आजचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक Sunil Bhagavat, परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक Jyesthraj Joshi आणि विज्ञानप्रेमी मित्रांनो, श्री सुधाकर उद्धवराव आठले यांनी दिलेल्या निधीच्या व्याजातून दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याच्या उद्देशाने एक वा अनेक मार्गांनी विज्ञान प्रसार करणाऱ्या व्यक्तीला शक्यतो 60 वर्षाखाली हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्कारासाठी कोल्हापूर मधून 2, पुणे विभागातून 1, रायगड मधून 1 अशा 4 प्रवेशिका आल्या होत्या. श्रीमती शुभदा चौकर, श्री विजय लाळे आणि कार्यवाह म्हणून मी स्वतः अशी परीक्षक समिती होती. या परीक्षक समितीने डॉक्टर विलास शिंदे कोल्हापूर यांची निवड या पुरस्कारासाठी केली आहे. या पुरस्काराचे स्वरूप रुपये 25,000 आणि सन्मानपत्र असे आहे. मी विजेते डॉक्टर विलास नेताजी शिंदे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. त्यांचे सन्मानपत्र वाचून दाखवतो. सुधाकर उद्धवराव आठले पुरस्कार 2024 डॉक्टर विलास नेताजी शिंदे यास. आपण 1987 सालापासून विविध वर्तमानपत्रे, मासिके, दिवाळी अंक यातून आणि नैमित्तिक प्रकाशनातून विज्ञान विषयावर लेख लिहून विज्ञान प्रसार केलेला आहे. आपली 6 पुस्तके प्रकाशित झाली असून आपले लिखाण अभ्यासक्रमासाठीही निवडण्यात आले आहे. आपण मराठी विश्वकोशामध्ये काही शास्त्रज्ञांच्या जीवनावरील नोंदींचे लेखन केले आहे. मराठी विज्ञान परिषद सोलापूरच्या साहाय्याने प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या सोलापूर तरुण भारतच्या पुरवणीचे संपादन 1995 ते 2000 काळात आपण केले. विज्ञान प्रसाराच्या लेखन कार्याशिवाय आपण मागील काही वर्षात कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात जलसंधारण आणि पर्यावरण विषयक काही प्रयोग केले. 2014 मधील दुष्काळानंतर आपण विद्यापीठाला जलस्वयंपूर्ण बनवण्यासाठी प्रयत्न केले. वृक्षारोपणाबद्दल पुढाकार घेताना विद्यापीठ परिसरात देशी वाणांची हजारो झाडे लावली आहेत. आपण केलेला नो केअर प्लांटेशन हा प्रयोगही यशस्वी झाला. या 3 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रफळाच्या जागेवरील 1237 रोपांमधील साग, कडुनिंब, चिंच, करंज, जांभूळ या वाणांची 90% जास्त झाडे जगली आहे, हे उल्लेखनीय आहे.
आपण आकाशवाणी केंद्रावरूनही विविध विषयांवर व्याख्याने दिली आहेत. आधुनिक जगातील मार्गाचा अंगीकार करताना स्वतःच्या नावाने ब्लॉग सुरू केला आहे. या ब्लॉगवर आपले प्रामुख्याने विज्ञान, पर्यावरण आणि शिक्षण या विषयांवर 100पेक्षा जास्त लेख प्रसिद्ध झाले आहेत, उपलब्ध आहेत. तसेच आपल्या नावाचा युट्यूब चॅनल सुरू करून त्यावर विद्यार्थ्यांसाठी प्रेरक, व्यक्तिमत्व विकासास पूरक आणि विज्ञान, पर्यावरण आणि शिक्षण या विषयावरील 58 चित्रफिती उपलब्ध करून दिल्या आहेत. आपल्यासारख्या बहुआयामी विज्ञान प्रसारकाला चौथा सुधाकर उद्धवराव आठले पुरस्कार देताना मराठी विज्ञान परिषदेला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटत आहे. प्राध्यापक Jyesthraj Joshi, अध्यक्ष, मराठी विज्ञान परिषद. धन्यवाद. आणि मी श्री डॉक्टर विलास शिंदे यांना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करीत आहे.
मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष पद्मभूषण Jyesthraj Joshi सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आयसरचे संचालक डॉक्टर Sunil Bhagavat सर, मराठी विज्ञान परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा पुरस्कार माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. त्याचं कारण असं की मी जी काही विज्ञान प्रसाराच्या कार्याला सुरुवात केली किंवा त्याचं बीज माझ्यामध्ये रुजलं गेलं, त्याला कारण मराठी विज्ञान परिषदच आहे. 12वी पर्यंत इतर विद्यार्थ्यांच्या सारखाच मीही होतो, खोड्या करण्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये. पण दयानंद महाविद्यालयामध्ये BSc भाग 1 ला मी प्रवेश घेतला आणि ते महाविद्यालय माझ्यासाठी शाळा झालं, कारण त्या महाविद्यालयामध्ये माझ्यावरती खूप मोठे संस्कार झाले. महाविद्यालयात असलेले प्राचार्य नंतर प्राचार्य झाले, त्यावेळेस ते फिजिक्स डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख होते Dr. Nagesh Dhayagude सर. त्यांच्या सुविद्य पत्नी ज्या आमच्या गुरुही होत्या त्या वैशाली धायगुडे मॅडम. त्याचप्रमाणे मोहन मधबांना सर हे प्राणीशास्त्र विभागाचे होते, श्याम कुलकर्णी सर वनस्पतीशास्त्र विभागाचे होते. त्यांनी मला एकही तास कधी वर्गात शिकवलं नाही, पण विज्ञान प्रसारासाठी लेखन करत असताना ते कसं केलं पाहिजे हे संस्कार मात्र त्यांनी आवर्जून दिले.
फिजिक्सच्या प्रयोगशाळेमध्ये बॉटनीचा शिक्षक येतो आणि तुझा लेख खूप उत्तम झालाय पण त्याचं शीर्षक थोडंसं मार खातंय असं सांगणारे हे जे शिक्षक भेटले त्यांच्यामुळं मी पुढे लिहित राहिलो. अर्थात लिहायचा प्रयत्न जो केला, लिहायला सुरुवात जी केली त्यावेळेस जी मोठी नावं आमच्या डोळ्यासमोर होती त्याच्यामध्ये बाळ फोंडके सर होते आणि बाळ फोंडके सरांना मी दिल्लीला गेल्यानंतर काहीही काम नसताना फक्त बघायचं म्हणून त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलो होतो. Ravi Sohoni sir, Jayant Aralekar sir, Vigo Kulkarni sir आणि नंतर समजलेले विनायक बाळ, हे दुसरे कोणी नाहीत तर हे दोघं आहेत. अशी ही सर्व मंडळी जी आहेत त्यांचं लेखन प्रसिद्ध होत होतं, ते आम्ही वाचत होतो आणि त्यांच्याप्रमाणे आपणही लिहिलं पाहिजे, आपलं काहीतरी पेपरमधून छापून आलं पाहिजे म्हणून पहिला रामानुजन यांच्यावरचा लेख लिहिला. तो लिहिताना महाविद्यालयातल्या शिक्षकांचा कुठलाही प्रेरणा, पाठबळ असं काही नव्हतं. लिहावं वाटलं, लिहिलं, एका मित्राकडे दिलं, छापला गेला लेख आणि मग शिक्षकांचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि ते पैलू पाडत गेले. ते इतकं झालं की तरुण भारत आणि केसरी या सोलापूरच्या दोन वृत्तपत्रामध्ये दरवर्षी 4-5 लेख प्रसिद्ध व्हायला लागले आणि ते लेख लोकांना आवडायला लागले. लोकांना आवडतंय म्हणल्यानंतर लिहायची प्रेरणा मिळत गेली आणि लिहित राहिलो. अर्थात या सगळ्या टप्प्यांच्या वरती माझं शिक्षण संपलं, नोकरी करायला लागलो, तरी या शिक्षकांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद हे कायम माझ्याबरोबर आहे आणि हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यानंतर एककांचे मानकरी हे पुस्तक लिहिताना सुद्धा एक विजय भटकर सरांच्या संस्थेने घेतलेली ओपन बुक एक्झामिनेशन काढली. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मला एक लक्षात आलं की काही करायचं असेल तर आपण पहिल्यांदा विद्यार्थी राहिलं पाहिजे आणि विद्यार्थी राहिलं तरच मला वाटतं असे पुरस्कार पण मिळतात. त्यासाठी मी माझं विद्यार्थी पण जपत आलो आणि त्या शिक्षकांच्याकडून जे काही मार्गदर्शन मिळत राहिलं ते घेत राहिलो. त्याच्यातून पहिलं भटकर सरांच्या परीक्षेचा जो उल्लेख केला ओपन बुक एक्झामिनेशन, त्याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की महाभारतातील एक अक्षौहिणी सैन्य म्हणजे किती. आता हे लहानपणी मी वाचलेलं होतं, सांगितलेलं होतं, समजलेलं होतं, पण आत्ता ते सापडत नव्हतं आणि त्याचा नेमका संदर्भही सापडत नव्हता ओपन बुकमध्ये. मग पुस्तकं शोधताना मला असं लक्षात आलं की आपल्या देशामध्ये सुद्धा परंपरागत जी एककं वापरली जातात ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग ती प्रचलित एककं कुठली होती याचा शोध घेता घेता माझ्याकडे जवळपास 50,000 पानाचं मटेरियल तयार झालं. आता याच्यातून काहीतरी शोधायचं आणि लिहायचं असा विचार केल्यानंतर परत मी विचार केला की आत्ताच्या मुलांना हे सांगून त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये काही उपयोग नाहीये, तर या मुलांना प्रेरणा मिळेल असं काही आणि खरंच शास्त्रज्ञ कसे होते याच्याबद्दलची माहिती असणार असं काही आपण लिहावं. त्याच्यातून एककाचे मानकरी हे पहिलं पुस्तक लिहिलं. त्याच्या आवृत्त्या इतक्या वेगाने संपायला लागल्या की परत आणखी आपण दुसरं पुस्तक लिहावं असं वाटत होतं. एक अपघात झाला, लिखाण थांबलं, पण आकाशवाणीवरच्या माझ्या भाषणांचं पुस्तक त्या प्रकाशकाने आवर्जून छापलं आणि त्याच्याही आवृत्त्या संपायला लागल्या.
त्या दरम्यान वृत्तपत्रांनी दखल घेतली आणि मला लिहायला सांगितलं. आणि वृत्तपत्राच्या लेखातून एक अपघात घडला. तो अपघात मुद्दाम सांगावासा वाटतो. या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि त्या पुस्तकाची प्रत गोकुळ हॉटेलजवळ आजचे समितीचे आपल्या विज्ञान परिषदेचे अध्यक्ष जे आहेत ते कोल्हापूरला आलेले असताना मी त्यांना दिलेली होती. लोकमत मध्ये 2019 साली मी एक छोटा लेख लिहिला होता, 350 शब्दाचा. कुठल्याही विज्ञानाच्या माणसाने 300-350 शब्दावरती शब्दांचा आवर्त सारणीसारख्या विषयावर लेख लिहिणं म्हणजे अवघड काम होतं. मी तो तसाच लिहिला होता. खरं तर माझी अडचण अशी होती की त्या आठवड्याचा लेख लिहिण्यासाठी मला योग्य विषय मिळत नव्हता. मग इंटरनेटवर सर्च केलं, 2019 international year of periodic table. चला म्हणलं, सापडला आपल्याला मेंडेलिव्ह, धन्यवाद मेंडेलिव्ह, असा छोटा लेख लिहिला. आणि गंमत अशी झाली, एका कॉलेजमधली 4 मुलं एकत्र येऊन विज्ञानासारख्या विषयावर चर्चा करत नाहीत असं ज्यावेळेस कोणीतरी सांगतं त्यावेळेस मला आश्चर्य वाटावं असा तो अनुभव होता. राजाराम कॉलेज कोल्हापूर, विवेकानंद कॉलेज कोल्हापूर आणि न्यू कॉलेज कोल्हापूर या 3 महाविद्यालयातले 8 विद्यार्थी माझ्याकडे आले आणि मला म्हणले, सर या विषयावरती तुमचं व्याख्यान पाहिजे. म्हणलं, बाबा ना, माझा विषय फिजिक्स, आवर्त सारणीसारख्या विषयावर तासभर बोलायचं म्हणजे मला स्वतःला अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करणे इतका वेळ मला प्रशासकीय कामातून मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला एक चांगलं नाव देतो, त्यांचं लेक्चर ठेवा. त्या मुलांनी सांगितलं, सर हे न्यू कॉलेजचे, हे राजारामचे, मी विवेकानंदचा, आम्ही आलोय ते तुमचं लेक्चर पाहिजे, तुम्ही लेक्चर द्यायचं. म्हणलं मग वेळ लागला, 1 महिन्याचा वेळ घेतला. त्या मुलांनी मला अभ्यास करायला भाग पाडलं आणि मी 1 महिना अभ्यास केला आणि माझ्या असं लक्षात आलं की जगातला कुठलाही देश घेतला, कुठलीही संस्कृती घेतली तर पंचमहाभूतांनाच मूलद्रव्य मानायची. त्या पंचमहाभूतामध्ये एखादा घटक वेगळा असेल, कुठे लाकूड मानलं जात असेल, आपल्याकडे पंचमहाभूत वेगळी मानली जातात, त्याच्यात लाकडाचा समावेश नाही, पण सर्वसाधारण संकल्पना तशीच आहे. त्यांच्यापासून या विश्वाची निर्मिती झाली असं सांगितलं जातं. मग पुढे सगळं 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 बघत गेल्यानंतर लॅवेजा यांना पहिल्यांदा वर्गीकरणाची सुरुवात केली. अशा सगळ्या संकल्पना ज्या विद्यार्थी म्हणून मला समजलेल्या नव्हत्या, लक्षात आलेल्या नव्हत्या, त्या लक्षात आल्या आणि असं वाटायला लागलं की याच्यावर कुणीतरी लिहायला पाहिजे. लेक्चर दिलं. लेक्चर दिल्यानंतर परत त्या ठिकाणी जी एक मुलगी भेटली, तिने 10वीच्या परीक्षेचा इंग्रजीचा पेपर दुसऱ्या दिवशी असताना रात्रीचं जेवण न करून त्या लेक्चरला जायचं म्हणून हट्ट धरलेला होता. आणि त्या मुलीने मला काही प्रश्न विचारले. उदाहरणार्थ लेड, त्याच्यात पी पण नाही बी पण नाही, मग पीबी हा शॉर्ट फॉर्म का?
सोडियम मध्ये एन पण नाही आणि ए पण नाही, मग हे हा त्याचा सिम्बॉल आला कुठून? म्हटलं हे प्रश्न तर मला माझ्या विद्यार्थी दशेत पडत होते, आत्ताच्या मुलांना तेच प्रश्न पडत आहेत आणि याचं लिटरेचर मराठीत नाही. खूप वाटतंय कुणीतरी लिहावं, कुणीतरी म्हणजे कुणीतरी शोधायचं कशाला, तू का नाही? आणि मग मी स्वतःच पुढे अभ्यास केला आणि आवर्त सारणी व मूलद्रव्यांची दुनिया हे पुस्तक लिहिलं. आणि मोठं पुस्तक आहे, 432 पानाचं पुस्तक असूनही त्याच्यात 2 आवृत्त्या संपल्या. म्हणजे हे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक घडत असताना विद्यार्थी हा माझ्यासाठी खूप महत्वाचा घटक ठरला. पर्यावरणाच्या जाणीवा त्याच्याबरोबर वाचत असताना, उदाहरणार्थ मूलद्रव्य संपत आहे हे ज्यावेळेस लक्षात आलं, ते आवर्त सारणीचं पुस्तक लिहिताना मी एक लेख लिहिला होता पुण्यनगरीमध्ये. टेकाळे सरांनी मला इकडून फोन केला की याच्यावरती तुम्ही मला 2-3 वाघ कुतूहलसाठी लिहून द्या, कुतूहलसाठी पण काही वाघ नाही. असं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक मला लोकांच्याकडून प्रोत्साहन मिळत गेलं, लोकांनी मला लिहायला भाग पाडलं म्हणून मी लिहिलं. खरं सांगायचं झालं तर प्रॅक्टिकल वर्क करणं हे मला खूप आवडतं. त्याच्यातून पर्यावरण विषयक ज्या जाणीवा जागृत झाल्या, इथं साक्षीदार आहेत आमच्या बॅचमेट अरुणा पाटील मॅडम आणि आमच्या नंतरच्या बॅचचे आमचे मित्र पण आहेत SB Kulkarni sir आणि अल्पना कुलकर्णी मॅडम. 1991 साली ज्यावेळेस मी विद्यापीठात विद्यार्थी होतो त्या काळात सुद्धा विद्यापीठात पाण्याची टंचाई होती आणि त्या काळात असाच एका घटनेमधून मी त्याच्यातला कळीचा नारळ ठरलो होतो आणि आम्ही विद्यार्थ्यांनी 91 साली विद्यापीठात पाण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढला होता. कर्मधर्म संयोगाचा भाग असा की 2014-15च्या दुष्काळात मी त्याच विभागाचा उपकुलसचिव होतो आणि पाण्याची टंचाई महानगरपालिकेनेच डिक्लेअर केली की एक दिवसात पाणी पुरवठा करू. आम्ही विद्यार्थी होतो त्यावेळेस मुलं मुली 700 होतो आणि आत्ता बरोबर 3500 विद्यार्थी कॅम्पसमध्ये राहत होते. एवढ्या विद्यार्थ्यांना पाणी पुरवणं शक्यच नव्हतं. अधिकारी म्हणून करेक्ट डिसिजन घेऊन टाकला की विद्यार्थ्यांच्या परीक्षा एक महिना अलीकडे घ्यायच्या. मात्र ती रात्र माझ्यासाठी बेचैनीची रात्र होती. आपण शिक्षक म्हणून घेतलेला काय ते अधिकारी म्हणून घेतलेला निर्णय योग्य की विद्यार्थी म्हणून काढलेला मोर्चा योग्य, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधताना मला असं जाणवलं की विद्यापीठाचे पहिले कुलगुरू अप्पासाहेब पवार यांची जी दृष्टी होती की विद्यापीठानं एवढा मोठा परिसर मिळाला तर स्वतःचं पाणी स्वतः वापरावं. त्यानंतर प्राध्यापक दना बानागडे, नंतर माणिकराव साळुंके सर यांनी विद्यापीठामध्ये तेच प्रयत्न पुढे नेले होते, पण आम्ही सक्सेसफुल झाले नव्हतो. 2014-15च्या दुष्काळाने परत ती संधी उपलब्ध करून दिली. सुदैवानं तत्कालीन कुलगुरू, आत्ताचे कुलगुरू प्राध्यापक डी टी शिर्के सर, अशा लोकांनी त्यासाठी प्रोत्साहन दिलं, निधी उपलब्ध करून दिला आणि आम्ही 15 पासून प्रयत्न सुरू केले आणि 2017 साली 6 लाख लिटर पाण्याची तहान असणारं विद्यापीठ, दररोजची तहान 6 लाख लिटर पाण्याची जल स्वयंपूर्ण आहे. विद्यापीठ स्थानिक स्वराज्य संस्थेकडून एकही लिटर पाणी नाही.
दुसरी गोष्ट, विद्यापीठ स्वतःच वापरलेलं पाणी हे रिसायकल करतं आणि ते गार्डनसाठी वापरतं, जेणेकरून स्वच्छ पाण्याचे साठे दूषित होणार नाहीत, प्रदूषित होणार. अशा पद्धतीनं विद्यापीठामध्ये प्रयोग करण्याची संधी मिळाली आणि माझं विद्यापीठ हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आहे. शिवाजी महाराजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन हा प्रत्येकानं आपल्या अंगी बाळगावा असा आहे. माझं भाग्य समजतो की मला त्या विद्यापीठामध्ये कार्य करण्याची संधी मिळाली. विद्यापीठाचा परिसर हे प्रयोगशाळा म्हणून लाभलं आणि मराठी विज्ञान परिषदेने जे बीज रुजवलं होतं, कारण मराठी विज्ञान सोलापूरचा मी लाईफ मेंबर आहे, त्या ठिकाणी असताना मी विज्ञान पुरवणीचं संपादन केले, मानपत्रातही सांगितलं, तेच कार्य पुढे नेण्याचा मला कायम आशीर्वाद मिळत राहिला, तेच कार्य माझ्या हातून पुढेही घडत राहील. हा पुरस्कार देऊन माझा सन्मान केल्याबद्दल मी मराठी विज्ञान परिषदेचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या या कार्यामध्ये माझा खारीचा वाटा माझा शेवटचा श्वास असेपर्यंत चालू राहील याची खात्री देतो. धन्यवाद.